नमस्कार मित्रांनो, आपल्या व्हिडिओ तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर कसे आहे तुम्ही? आणि काल मी रात्री 9 वाजता आलो, इकडे जेवण केलं आणि झोपलो. तर आता उठलो मी आणि फ्रेश वगैरे झालो. तर आता दादाच्या घरी dairy आहे, तर आता आम्ही dairy बघण्यासाठी जात आहोत. 10 किंवा 7 गाई आहे तिथं. तर चला मग तुम्हाला dairy पाशीच नेतो. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत, डेअरीकडे जात आहोत. तर चला.
मालक दाखवून रे.
मित्रांनो, आता मी dairy बघण्यासाठी आलो आणि डेअरीपाशी आलोच आपण. तर पाहू शकता तुम्ही दादाचे पूर्ण गाई. 2 2 4 2 6 6 गाई आहे. त्याला फॅनमध्ये राहते ते. तर कुटी करायची मशीन सुद्धा बी आहे, हे बघू शकता. यानं कुटी करून दाखवतो मग. दादा काम करत आहे. आणि हे छोटे मालक डेअरीचे, दूध उत्पादक. आणि हे यायचे बछडे गायाचे.
त्याच्यामुळे
आणि हे मोठे मालक आलेले आहे सचिन दादा डेअरीचे,
बिग ब्रो.
Big bro. गाईला वॉश करताय. थंड लागत असं मस्त हा त्याले, बढिया. नो, आता गाई वॉश करणं झाले आहे पूर्ण, पूर्ण झाले. आता एक लास्टवर राहिली आहे. तुम्ही बघू शकता गाई पूर्ण तंदुरुस्त आहे बिलकुल. तर आता मी तुम्हाला कुटी करून दाखवतो.
आमच्या गावचे पिल्ले होते ना, पिल्ले मेले.
ती मशीन जी आहे, आता ते चारा आणला आम्ही शेतामधून आता, तर कुटी करून दाखवतो तुम्हाला.
गाईचे पिल्ले जे होते ते मेले. कोणी? आमच्या गाईला. अरे हे तरी ऍक्टिव्ह आहे.
मित्रांनो, आता कुट्टी मशीन चालू केली आहे. तर तुम्ही बघू शकता कशी कुट्टी मशीन काम करते. तर मी पहिल्यांदाच बघत आहे आणि या फार्मवर मी पहिल्यांदा व्हिजिट द्यासाठी आलो. तर कुट्टाला चालू करायचं आहे, तर म्हणून आम्ही बघण्यासाठी आलो. तर तुम्हाला दाखवतो आपण कुठून करतो. एवढी बारीक होते. इथून टाकायचं, या दादा टाकून राहिले. पूर्ण बारीक होते. डाला दे. त्याला औषध लावत आहे गायींसाठी. आणि गाई पूर्ण मस्त आंघोळ करून दिली त्याची, तर आता बढिया वाटत थंड. आणि वरतून फॅन. बारीक करताय कुटी. ते मस्त परवडते, त्रास वाचते ना. हे पूर्ण असं घालायचं. पूर्ण कुटी करणं झालेली आहे. तर आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर पूर्ण वॉश वगैरे सगळंच झालं. तर आता मी घरी निघत आहोत. तर घरी गेल्यावर तुम्हाला डेअरीचं हे दाखवतो मशीन वगैरे. तर दादांना पॉईंट घेतला आहे डेअरीचा. कोणता पॉईंट आहे दादा? डेअरीचं नाव काय? हा, इंदुजा डेअरी फार्म.
इंदुजा. नाव चांगलं तर ठेवायचं ना.
ठीक आहे, तर चला तुम्हाला दाखवतो इंदुजा डेअरी फार्म. तर आता डेअरी पाशी आलो आहो मी, तर तुम्हाला दाखवतो मशीन वगैरे.
हे मशीन आहे, यानं दूध मोजते, यानं स्लिप बाहेर निघते, यानं दूध चेक करते आणि फॅट वगैरे यानं काय करते माहीत नाही तेवढं, तर त्यालाच विचारू.
ही इको मशीन दूध गरम करते. ही फॅट मशीन फॅट प्रोटीन वगैरे चेक करते. त्याच्यामुळे भाव मिळतो दुधाला. आणि ही कस्टमरचं बिल बनवते आणि हे वेट मापते.
धन्यवाद दादा. यांना दादाने पूर्ण एक्सप्लेन करून दाखवलं.
आणि हे सोलरवर आहे.
आणि हे पूर्ण जे बघून राहिले हे पूर्ण सोलरवर आहे. हे अशी छोटीशी डेरी फार्म आहे.
अरे तो व्हिडिओ काढायचा आहे लालू.
मित्रांनो, मी हा डेरी फार्मला व्हिजिट दिलं पूर्ण आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला मग आता बाय, भेटू उद्या.